सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांनाच शुभ सकाळ. बघता बघता 24,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत यूट्यूबवरती. त्यामुळे तुमच्या सर्व विद्यार्थी, आदरणीय पालक असतील, ऑनलाईन बॅच, ऑफलाईन बॅच असेल, सर्व विद्यार्थ्यांकडून खरंच खरंच खूप खूप आभार आहे. कारण की बघता बघता एवढ्या सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्या, वाटलं नव्हतं एवढ्या फास्टमध्ये ग्रो होईल, पण आपल्या प्रामाणिक प्रयत्नामुळे आणि तुमच्या प्रामाणिक साथीमुळे या सगळ्या गोष्टी खऱ्या ठरलेल्या आहेत. जवळजवळ 24,000 सबस्क्रायबर प्लस होऊन गेलेले आहेत आणि आज तागायत सुद्धा ज्या ज्या विद्यार्थ्यांनी, ज्या ज्या पालकांनी सबस्क्राईब नाही केलं त्या त्या पालकांना आपण विनंती करतोय की तुम्ही चॅनल आता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्यामुळं खूप महत्त्वाचं चॅनल आहे आपला, आता सबस्क्राईब करून घ्या. आजचा विषय अशा पद्धतीने आहे की CP Mumbai police constable जे काही मुलांचं ग्राउंड आहे ते सुरू आहे. 7 सप्टेंबरपर्यंत ग्राउंड संपणार आहे. तर हे ग्राउंड कशा पद्धतीने झालेलं आहे, किती मुलांनी ग्राउंड दिलेलं आहे, किती मुलं आता लेखीला क्वालिफाय होणार आहेत, त्याचा रेशो काय आणि एकंदरीत कटऑफवरती कशा पद्धतीने कमी जास्त होण्याचा परिणाम होऊ शकतो, याचं संपूर्ण विश्लेषण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. CP Mumbai police भरती बघायला गेलं तर बॉईजचं ग्राउंड जे आहे ते चालकचं पहिला 19 जुलैपासून ते 10 ऑगस्टपर्यंत दोन टप्प्यामध्ये पूर्ण झालेलं होतं. 10 ऑगस्टपर्यंत चालकचं ग्राउंड पूर्ण झालेलं होतं. तदनंतर 11 ऑगस्टपासून ते तब्बल 7 सप्टेंबरपर्यंत CP Mumbai police constable यांचं ग्राउंड सुरू झालेलं आहे आणि अजून सुद्धा ग्राउंड चालू आहे. आता सुद्धा 10,500 मुलं ग्राउंड देत आहेत. आत्ताचं क्लायमेट अतिशय बेस्ट आहे, कोणत्याही पद्धतीने पाऊस एवढ्या मोठ्या प्रमाणात नाही आहे. दिवसातले 2-3 सरी बारीकशा येऊन जातात, नसेल तर काही नाही आहे. मधल्या पिरियडमध्ये 22 पासून ते 26-27 पर्यंत मोठ्या प्रमाणात पाऊस होता, त्यामुळे मुलांना त्यावेळी मार्क कमी पडलेले आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे मी कटऑफ बनवत असताना काही गोष्टी तुम्हाला सांगितलं होतं, कटऑफ हा कमी जास्त होऊ शकतो, क्लायमेटवरती डिपेंडिंग आहे, लक्षात ठेवायचं. ज्या मुलगा आता 48 मार्क घेऊ शकत होता तो मुलगा जर 42 मार्क 40 मार्क घेतला तर कटऑफवरती डेफिनेटली परिणाम होणार, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं मी जो कटऑफ सांगतोय त्या कटऑफपेक्षा 2-3 मार्क जास्त घ्या म्हणून मी आधीपासून सांगतोय आणि आता पण सांगतोय. तुम्हाला जर सेफ झोनमध्ये जायचं असेल तुम्हाला तर तुम्हाला 3-4 मार्क मी सांगितलेल्या त्या मार्कांपेक्षा जास्त घ्यायला पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, कमी पडला तर काय फरकच पडणार नाही. 3 मार्क जास्त पडले, 4 मार्क जास्त पडले, तुमच्या कटऑफपेक्षा तुम्हाला 4 मार्क जास्त पडले तर तुम्ही अजून सुद्धा सेफ झोनमध्ये जाणार. प्लस तुम्हाला लेखीला मार्क कमी पडत असेल तर तुम्हाला फिजिकलचे जे 3-4 मार्क आपण सांगितल्यानंतर जे वाढलेले आहेत त्याच्यानुसार तुम्हाला फायदाच होणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं या गोष्टी आहेत. तर बघायला गेलं तर 11 ऑगस्टला सुरू झालेलं पोलीस कॉन्स्टेबलचं ग्राउंड हे दिनांक जवळजवळ 7 सप्टेंबरपर्यंत सुरू राहिलेलं आहे. त्याच पद्धतीनं जवळजवळ 2,71,728 पोलीस कॉन्स्टेबल फक्त मुलांचं, 2,71,728 पोलीस कॉन्स्टेबल फक्त आणि फक्त मुलांचं ग्राउंड हे 11 ऑगस्ट पासून ते जवळजवळ 7 सप्टेंबर पर्यंत पूर्ण होणार आहे. 2,71,728 अर्ज आलेले आहेत. विचार करा, 2,71,728 अर्ज आलेले आहेत. त्यापैकी जवळजवळ पहिल्या सत्रात 62,000, दुसऱ्या सत्रात 42,000, तिसऱ्या सत्रामध्ये 29,500, चौथ्या सत्रामध्ये 73,500, चौथ्या सत्रामध्ये 64,728 मुलांनी ग्राउंड देत आहेत. लक्षात ठेवा. अशा पद्धतीनं टोटल जवळजवळ 5 सत्र झालेत. 62,000, 42,000, 29,000, 73,000 आणि 64,000 असं 5 सत्रामध्ये हे फिजिकल झालेलं आहे आणि 2,71,728 मुलांनी ग्राउंड दिलेलं आहे. ही जर कॉम्पिटिशन बघितली तर ही सुद्धा कॉम्पिटिशन मोठी आहे. फक्त याच्यामध्ये काय झालं सांगतोय कमतरता, जिथं क्लायमेट सेफ होतं, चांगलं होतं, तिथं मुलांना चांगले मार्क पडलेत. जिथं पाऊस होता त्या क्लायमेटला मध्ये आणि स्टार्टिंगला थोडे थोडे मार्क कमी पडलेले आहेत. याचा इफेक्ट त्या ह्याच्यावरती कट ऑफवरती होणार का, तर 100% त्या कट ऑफवरती होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता हे झालं एकंदरीत आलेले अर्ज तुम्हाला सांगितले. कॉन्स्टेबलसाठी 2,71,728 अर्ज आलेले आहेत. तुम्ही बघायला गेला तर सीपी मुंबई पोलीस कॉन्स्टेबल साठी 2572 जागा काहीतरी होत्या, 2572 जागा होत्या. तर कमीत कमी याच्यामध्ये तर एकाच 10 प्रमाणात रेशो असतो. लेखीसाठी क्वालिफाय होण्यासाठी एकाच 10 प्रमाणात रेशो असतो. एकाच 10 प्रमाणात त्याचा आता मेरिट लागणार, लक्षात ठेवायचं. तर मग जवळजवळ 25,720 मुलांचं, 25,720 मुलं लेखीला क्वालिफाय होणार, लक्षात ठेवायचं. 25,720 मुलं एकाच 10 प्रमाणात, हे जे काही 2,71,728 मुलं आहेत त्यापैकी 25,720 मुलं ही लेखीसाठी क्वालिफाय होणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं खूप महत्त्वाचा विषय आहे. एवढी मुलं जर क्वालिफाय होत असतील तर डेफिनेटली कट ऑफ जो आहे ते कमी जास्त होण्याचे संकेत जास्त आहे, लक्षात ठेवायचं. कट ऑफ जो आहे तो डेफिनेटली कमी जास्त होण्याचं प्रमाण आहे. पण ज्या ज्या मुलांना फिजिकलला मार्क कमी पडलेत, ज्या ज्या मुलांना फिजिकलला मार्क कमी पडलेत आणि तो शेवटी कट ऑफमध्ये बसलाय, त्या मुलांसाठी वारंवार मी ज्या गोष्टी सांगत होतो अगोदर त्या पण मी परत सांगतोय की 50 मार्काचं फिजिकल, 100 मार्काची लेखी आहे. त्यामुळे तुम्हाला डबल आहे इकडं, त्यामुळे इकडं मार्क तुम्हाला जास्त पडायला पाहिजे. तुम्हाला लेखीसाठी मार्क जास्त पडायला पाहिजेत. 75-80 प्लस मार्क जर पाडला तर कुठं तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. अजून पण सांगतोय 80 प्लस मार्क पाहिजे म्हणजे पाहिजे, तर तुमचं सिलेक्शन होणार, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं जे काही सीपी मुंबई पोलीस कॉन्स्टेबलमध्ये जेवढे काही अर्ज आलेले होते त्याच्या प्रमाणात एकाच 10 प्रमाणात लेखीला क्वालिफाय होणार आणि लेखीमधून फायनल सिलेक्शन यादी तुमची ही पुढच्या कागदपत्र तपासणी असेल, बाकी सगळे घटक असतील त्याप्रमाणे तुमची लिस्ट लागणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं लक्षात ठेवा, शेवटी एकाच 10 प्रमाणात लक्षात ठेवा, कमीत कमी 10 मुलांमध्ये एकच मुलगा घेणार आहेत. प्रत्येक 10 मुलांच्या मागे एकच मुलगा घेणार, प्रत्येक 10 मुलींच्या मागे एकच मुलगी घेणार. अशा पद्धतीने प्रत्येक 10 प्रत्येक 10 अशा पद्धतीने पूर्ण जे काही सिलेक्टेड झालेले मुलं आहेत लेखीसाठी त्या प्रत्येक 10 मागे एक घेणार.
तुमचं जे काही कास्ट आहे, तुमचे समांतर आरक्षण आहे, त्याच्यानुसार हे सगळं प्रमाण घेणार लक्षात ठेवायचं. पुढची प्रोसेस तुम्हाला मी नंतर सांगेन, पण आत्ताच्या घडीला ज्या काही गोष्टी महत्त्वाच्या होत्या की सर एकंदरीत सीपी मुंबई पोलीस कॉन्स्टेबलसाठी किती आवेदन अर्ज आलेत, त्यातून किती मुलं घेणार ते पण सांगितलं, आणि लेखीसाठी किती क्वालिफाय होणार हे पण सांगितलं, आणि फायनल कट ऑफसाठी म्हणजे फायनल ज्यावेळी सिलेक्शन यादी होते, सिलेक्टेड यादी ज्यावेळी होते त्यावेळीसाठी किती मुलं घेणार हे पण सांगितलं. आता विषय खूप महत्त्वाचा आहे की लेखीला किती मार्क घ्यायला पाहिजेत किंवा लेखीनुसार कट ऑफ कसा लागेल हे पण खूप महत्त्वाचं लक्षात ठेवायचं. याच्या ज्या संपूर्ण गोष्टी आहेत त्या पूर्ण कास्ट वाईज, त्या पूर्ण समांतर आरक्षणा वाईज मी तुम्हाला काही आज संध्याकाळी पण किंवा उद्या दिवसभरात तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे की तुम्हाला लेखीला कमीत कमी एवढे जर मार्क घेतले किंवा त्याच्यापेक्षा थोडे जास्त जर घेतले किंवा सेफ झोन कोणता आहे जर तिथपर्यंत तुम्ही गेलात तर कदाचित मग विषय होऊ शकतो. आता कालचा विषय अशा पद्धतीने झाला की काहीतरी मुलांना 42 मार्क पडले आणि 43चा कट ऑफ लागला, 1 मार्कांचा विषय आहे फक्त. नियर अबाउट मी आधीच सांगितलं होतं +-1 2 +-1 2 किंवा मी जेवढं सांगतोय त्याच्यापेक्षा 2 ते 3 मार्क जास्त घ्या म्हणून प्रत्येक कट ऑफच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतोय, प्रत्येक कट ऑफच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतोय. दुसरी गोष्ट, कट ऑफ हा एकंदरीत आलेले अर्जांची संख्या, रिक्त असलेली हे काय पदे आणि त्याचबरोबर त्यावेळेचं क्लायमेट सुद्धा हे कट ऑफवरती परिणाम करत असतं म्हणून तुम्हाला अगोदरपासून सांगतोय आणि आत्ता पण सांगतोय. त्यामुळं कट ऑफ जरी मी सांगितलं असता तरी त्याच्यापेक्षा 3-4 मार्क जास्त घेण्याचा प्रयत्न करा. तुमची 100% एनर्जी द्या, तुम्हाला 3-4 मार्क जास्त पडतील, तुम्ही सेफ झोनमध्ये जाल. जेवढे मार्क जास्त पडतील तेवढे तुमचं सिलेक्शनची जी हे आहे खात्री ती वाढणार, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं सीपी मुंबई कॉन्स्टेबलसाठी किती आवेदन अर्ज आलेले होते, त्यातली किती मुलं घेणार आणि त्यातून पुढे कसं पद्धतीने सिलेक्शन होणार या पण गोष्टी सगळ्या तुमच्यापर्यंत मी आता पोहोच केलेल्या आहेत. त्यामुळं जे काही शेवटच्या गोष्टी आहेत ते म्हणजे लेखीसाठी फक्त 1 महिना आहे, लेखीसाठी फक्त 1 महिना एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं फिजिकल 50 लेखी 100 म्हणजे 1:2 हा रेशो आहे लक्षात ठेवायचं. अभ्यास करत असताना प्रॉपर अभ्यास करा. काही मुलांचे खूप मोठे प्रॉब्लेम आहेत की सर मला इकडं 48 पडले, 46 पडलेत म्हणून मला लेखीच येत नाही. तर अशा मुलांसाठी सुद्धा मी वारंवार सूचना देतोय की तुम्ही लेखीवरती फोकस करा आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही तुमच्या वर्दीवरती फोकस करायचा आहे. सो खूप महत्त्वाच्या गोष्टी होत्या की सीपी मुंबई पोलीस भरतीसाठी फक्त कॉन्स्टेबल मेल कॅन्डिडेटसाठी किती अर्ज आलेले होते तर 2,71,728 हा ऑफिशियल आकडा आहे. दिनांक 11 ऑगस्ट पासून ते 7 सप्टेंबर पर्यंत तुमच्यापर्यंत हा आकडा मी पोहोच केलेला आहे. तदनंतर 1:10 प्रमाणात रेशो लेखीसाठी आणि लेखीनंतर किती मुलं घेणार पूर्ण प्रोसेस तुम्हाला पहिल्या दिवसापासून ग्राउंड सुरू झालंय तेव्हापासून ते पुढं लेखीपासून पात्र होण्यापर्यंत सगळी प्रोसेस तुम्हाला मी आता सांगितलेली आहे. त्यामुळं ज्या गोष्टी मगापासून सांगितल्या ते सिरियसली घ्या, मार्क मात्र जास्त घ्यायला विसरू नका. पाचव्या सत्रातील मुलांना सुद्धा सांगतोय की 2-4 मार्क एक्स्ट्रा घ्या. एक्समॅनचा वगैरे कट ऑफ जर बघितला तर डोक्याच्या हात लावण्याच्या वरती लागलेले आहेत कट ऑफ, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं मुंबईवरती सुद्धा असा इफेक्ट होऊ शकतो, त्यामुळं बी केअरफुल लक्षात ठेवा. आणि इकडं जरी मार्क कमी पडले, ग्राउंडला जरी कमी पडले तर लेखीला तुम्हाला मार्क जास्त घेता आले पाहिजेत. त्या मुलांपेक्षा 10-15 मार्क जरी जास्त घेतले तरी सुद्धा बेस्ट एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं कॉम्पिटिशन टफ आहे, अर्जांची संख्या जास्त आहे आणि त्या पद्धतीने कट ऑफ सुद्धा कमी जास्त होऊ शकतो, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे लेखीला मार्क हे 100% 80+, 82+, 85+ मार्क घेण्याचा वारंवार प्रयत्न करा. याच्यामध्ये मराठी ग्रामर, मॅथ्स, रिझनिंग ह्याच्यातले मार्क आहेत आपले 50 पैकी तुम्हाला ह्या दोन्ही घटकासाठी जवळजवळ 45-44+ मार्क पडायलाच पाहिजे. कोणत्याही कारण न देता तुम्हाला 45 प्लस मार्क पडायलाच पाहिजे मराठी व्याकरणसाठी आणि गणितसाठी सुद्धा. तदनंतर जे बाकीचे घटक आहेत GK GS वगैरे त्यात सुद्धा तुम्हाला मार्क चांगले पडायला पाहिजेत. अभ्यास करत असताना ट्रिकी अभ्यास करा, त्याच पद्धतीने चालू घडामोडी असतील किंवा बाकीचे सगळे घटक एकदम परफेक्ट करा. तुम्हा सर्व विद्यार्थ्यांसाठी आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि चॅनलवर नवीन असाल तर विनंती करतोय अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक, व्हॉट्सअपचा ग्रुपची लिंक दोन्ही सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा जॉईन करायचा आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना माझ्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.